नमस्कार मित्रांनो, टीव्ही इंडस्ट्रीतून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. एक प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्री कर्करोगाशी झुंज देत आहे आणि आता या अभिनेत्रीबाबत एक अतिशय वाईट बातमी समोर आली आहे. मित्रांनो, टीव्ही इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेत्री हिना खान ही मागील एक महिन्यापासून कर्करोगाच्या तिसऱ्या स्टेजशी झुंज देत आहे. हिना खानवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि याच दरम्यान तिने एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये ती म्हणत आहे, हा खूपच गंभीर आजार आहे आणि मला आता असं वाटतंय की माझी हिंमत आता तुटत आहे. मी पुढे या आजारावर मात करू शकेल की नाही यावर मला काहीच विश्वास नाहीये. मी या दुनियेत राहील की नाही याबाबतही मला काहीच कल्पना नाहीये, असे अभिनेत्री हिना खान म्हणाली आहे. त्यामुळे तिच्या या व्हिडिओवर अनेकांनी कमेंट करत तिला हिंमत दिली आहे. तू इतक्या लवकर आणि अशी हार मानू नकोस असं म्हणत अनेकांनी तिचं सांत्वन केलं आहे. मित्रांनो, अभिनेत्री हिना खानच्या शरीरात कर्करोग पसरत चालला आहे, ज्यामुळे आता तिच्यावर एक मोठी शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे आणि या शस्त्रक्रियेनंतर तिला बरं वाटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या शस्त्रक्रियेपूर्वीच अभिनेत्री हिना खानने हिंमत हारली आहे. त्यामुळे अभिनेत्री हिना खान ही लवकरात लवकर ठीक व्हावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.